लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. संत तुकाराम महाराजांचे हे शब्द त्या निरागस दिवसांच्या खेळकर खोड्या आणि मजेदार कथांमध्ये मग्न असलेले बालपण पुन्हा जिवंत करतात. बालपण हा निव्वळ निरागसतेचा काळ असतो, जिथे भाऊ आणि बहिणी भांडू शकतात पण एकमेकांशिवाय राहू शकत नाही. त्यांच्यामध्ये प्रेम आणि काळजीचा एक विशेष बंध असतो आणि तो कालांतराने अधिक घट्ट होतो. भाऊ बहिणींच्या नात्यातील निरागस स्नेह एक वेगळेच आकर्षण निर्माण करतो. भाऊ आपल्या बहिणीच्या मूल्यांची जाण ठेवतात. त्यांचा दयाळूपणा, प्रेम, जिद्द आणि ते एकत्र व्यतीत केलेले गोड क्षण जपतात. हे नाते विश्वास, आदर आणि त्याग यावर टिकून असते. प्रत्येक भावंड गरजेच्या वेळी एकमेकांना आधार देण्यास तयार असतो. या गोडव्यामुळेच भाऊ बहिणींचे नाते इतके खास आणि भक्कम बनते. स्वतःच्या बालपणीचा विचार करताना दीपक पाटील आपल्या धाकट्या बहिणीसोबतचे मजेशीर क्षण आठवतात. अगणित खेळ खेळणे, एकत्र झुल्यांचा आनंद घेणे आणि गावात फेरफटका मारताना आणि मंदिराच्या भेटीदरम्यान मंदिराच्या घंटा वाजवण्यातला आनंद या त्यांच्या गोड आठवणी आहेत. रेशमी बंध हे चित्र लहान बहिणीला खांद्यावर घेऊन मंदिराच्या घंटापर्यंत तिचा हात पोचवण्यास मदत करणाऱ्या भावाला बहिणीबद्दलची आपुलकी आणि पाठिंबा व्यक्त करते. पाटील यांचे ब्रशस्ट्रोक अशा साध्या पण प्रगल्भ क्षणांचा आनंद आपल्या चित्रात दर्शवतात. चित्रकार दीपक पाटील आणि त्यांच्या अफाट चित्रकारितेला भन्नाट महाराष्ट्राकडून हार्दिक शुभेच्छा. चित्रकार दीपक आर पाटील यांचे सोहळा हे चित्र प्रदर्शन जहांगीर आर्ट गॅलरी, मुंबई या ठिकाणी गॅलरी नंबर 3 येथे दिनांक 4 जून ते 10 जून 2024 पर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपण पाहू शकता. आपल्या सुंदर संस्कृतीचा चित्रमय प्रवास अनुभवू शकता. महाराष्ट्राचे भन्नाट चित्रकार या मालिकेतील चित्रकार दीपक पाटील यांचे सोहळा या चित्र प्रदर्शनात प्रदर्शित होणाऱ्या कलाकृतींचा मागोवा आपण घेणार आहोत. त्यासाठी आजच आपल्या Bhannat Maharashtra या चॅनेलला सबस्क्राईब करा.